एका 16 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीला शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात काम करणाऱ्या शिक्षक नराधमाने अनैतिक संबंध प्रस्थापित करून पीडितेस मानसिक दडपणात आणले. या दरम्यान युवती गर्भवती राहिल्यानंतर आरोपी शिक्षक सज्ञान असतानाही बेजबाबदारपणे पीडितेस त्या शिक्षकाने गर्भपाताच्या गोळ्या देऊन त्या युवतीचा दिनांक 22/9/2025 रोजी मृत्यू झाला. त्यामुळे आरोपी शिक्षकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आरोपी शिक्षक संदेश गुंडेकर, वय 27 वर्ष, राहणार सरसम बुद्रुक, तालुका हिमायतनगर, मुक्काम ढाणकी, यवतमाळ याला या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपी शिक्षकास कठोर कारवाई करावी. या गंभीर गुन्ह्यासाठी आरोपी संदेश गुंडेकर आणि त्याचे दोन भाऊ साईशास गुंडेकर आणि आशिष गुंडेकर यांना सुद्धा अटक करण्यात यावी आणि कठोर शिक्षा करावी. या प्रकरणी विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून जलद गतीने तपास पूर्ण करून हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून पीडितेला व तिच्या कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा. या मागणीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सावली तहसील कार्यालयात जाऊन नायब तहसीलदार चांदेकर साहेब व पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रदीप पुल्लरवार यांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. यावेळी पद्मशाली समाजाचे अध्यक्ष रवींद्र आडेपवार, पद्मशाली समाजा फाउंडेशनचे अध्यक्ष सूरज बोम्मावार, प्राचार्य डॉक्टर ए चंद्रमौली, नगरसेवक सतीश बोम्मावार, सचिव अजय बोदुनवार, संजय मेरुगवार, सुदर्शन चामलवार, मंगेश तुम्मे, सतीश परसवार यावेळी उपस्थित होते.
आज पद्मशाली समाज संघटना सावलीच्या वतीने माननीय तहसीलदार यांच्या मार्फतीने आम्ही माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन देत आहोत की पद्मशाली समाजाची अल्पवयीन मुलगी, ढाणकी येथील अल्पवयीन मुलगी, जिल्हा यवतमाळ येथील, तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचा बळी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे संबंधित मुलीच्या वर जे आरोपी आहेत त्यांच्यावर तात्काळ फास्टट्रॅक अंतर्गत कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी व शासनाने त्या मृतकांच्या परिवारांना मदत देण्यात यावी. या मागणीसाठी आज आम्ही पद्मशाली समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.
गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.